देशामध्ये एक मुद्दा सध्या तापलेला आहे, तो म्हणजे मतचोरीचा. देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अभ्यास करून लोकसभेमध्ये मतदान कशी चोरी झालेली आहे, निवडणूक आयोग डिजिटल मतपत्रिका किंवा मतदार यादी का देत नाहीये याच्यावर दिल्लीमध्ये घमासान सुरू आहे. देशभर त्याचे पडसाद उमटत आहेत. आज भारतीय खेत मजदूर युनियनच्या वतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये गायरान प्रश्नावर जोरदार आंदोलन करण्यात आलेलं आहे. पण प्रश्न तोच आहे की मतचोरी खरंच झाली आहे का? या गोष्टीकडे कम्युनिस्ट पक्ष कसा विचार करतोय? काल त्यांच्याही नेत्यांना दिल्लीमध्ये अरेस्ट झालेली आहे. थेट आपण जे राज्याचे सचिव आणि अध्यक्ष आहेत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांच्यासोबत कार्यकर्ते सुद्धा आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, कसं बघताय, मतांची चोरी झाली आहे का?
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी सप्रमाण महाराष्ट्रातील, कर्नाटकमधील आणि अनेक राज्यातील मतदार याद्यांचा अभ्यास केला. जवळजवळ 4-5 महिने अभ्यास केला. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचे 31 खासदार निवडून आले आणि 5च महिन्यामध्ये एकदम महाराष्ट्रामध्ये महायुतीचं, भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार निवडून येतं. त्यावेळेसच शंका घेण्याला पुष्कळ वाव होता. केवळ शंकाच नाही तर प्रत्येक मतदार यादीची छाननी केल्यानंतर जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 70 लाखापेक्षा जास्त बोगस मतदान या ठिकाणी भाजप RSSच्या लोकांनी कट करून निवडणूक आयोगाला हाताशी धरून सरकारच्या दबावाखाली या ठिकाणी घडवून आणलेलं आहे. आणि त्यामुळं सबंध त्याचा पोलखोल झालेला असल्यामुळं आणि कालच आपण पाहिलं परवा की दिल्लीमध्ये विरोधी पक्षाचे इंडिया आघाडीतले 300 खासदारांनी संसदेपासून तर निवडणूक आयोगावर मोर्चा काढून निवडणूक आयोगाला जाब विचारण्यासाठी जाणार होते. खरं म्हणजे भाजपला कोणी जाब विचारत नाही, तर निवडणूक आयोगाला जाब विचारतो की निवडणूक आयोग जबाबदार आहे. मतदार यादी आणि देशातली निवडणूक यंत्रणा निष्पक्षपणे, पारदर्शकपणे आणि स्वच्छ निवडणूक होणं हे भारतामध्ये महत्वाचं आहे. सर्वात मोठी लोकशाही भारताची आहे आणि लोकशाहीवर लोकांचा आजही विश्वास आहे. पण भाजप RSSने या लोकशाहीचा वरचा विश्वास या ठिकाणी मोडून काढलेला आहे आणि तीच गोष्ट राहुल गांधी यांनी दाखवून दिली आणि सर्व विरोधी पक्ष इंडिया आघाडीतले राहुल गांधी यांच्याबरोबर या मतचोरीच्या प्रकरणामध्ये आहेत. त्यांनी एक एक मतदार त्या ठिकाणी शोधून काढलेला आहे, कसा बोगस आहे. एका एका घरामध्ये 80-80 मतदार दाखवलेले आहेत. एकाच नावाचे एकाच याचे कितीतरी मतदार 4-4 ठिकाणी मतदान केलेले त्यांनी दाखवले. असं असताना सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्यासारखे सांगतात आणि राहुल गांधींच्या डोक्यातली चिप गेली. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीसच डोकं ठिकाणावर नाही, कारण हे या ठिकाणी अनेक असे घोटाळे करून या ठिकाणी निवडून आलेलं सरकार आहे. आणि सुरुवातीलाच निवडणूक घेण्याच्या पूर्वीच आणि असं एक वातावरण तयार केलं की आमचे वन बूथ 20 बूथ, आमच्या RSSच्या शाखा कामाला लागल्या, आमचे अमुक आम्ही तयारी केली, हे याच्यासाठी दाखवलं की मतचोरी करून यांना निवडायचं होतं. खरं म्हणजे यापूर्वी सुद्धा RSS होते, वन बूथ, सगळेच पक्ष करतात निवडणुकीची तयारी, पण यांनी तसं काही केलं नाही. असं दाखवलं आम्ही फार तयारी केली म्हणून बहुमत मिळालं. पण राहुल गांधी आणि विरोधी पक्षांनी दाखवलं केवळ तुमच्या तयारीचा भाग नाही, हे मतचोरी करून आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून तुम्ही निवडणूक मॅनिप्युलेट करून या ठिकाणी निवडून आलेला.
देशाचा प्रधानमंत्री चोर आहे असे विरोधी पक्षनेते म्हणतात, या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात?
मला असं वाटतं चोर हा शब्द कमी पडतोय, ते महाचोर आहेत. भारतीय जनता पक्ष हा संघप्रणित, RSS प्रणित राजकारणाचा बळी असल्यामुळं अतिशय हडीलहाप्पी पद्धतीनं राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं घुसखोरी चालू आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी मतपत्रिकांची आणि मतदार याद्यांची विश्लेषण करून माहिती दिली, ती माहिती जर लक्षात घेतली तर निश्चितपणे निवडणूक आयोगानं सामोरं आले पाहिजे, निवडणूक आयोगानं उत्तर दिलं पाहिजे, निवडणूक आयोगानं खुलासा केला पाहिजे. परंतु सत्तेमध्ये बसलेली जी काही भाजपची मंडळी आहे आणि भाजप प्रणित मंडळी हे वेगवेगळ्या सरकारी संस्थांचे प्रवक्ते असल्यासारखं बोलतात, ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगाला आपली जबाबदारी झटकता येणार नाही. भावी काळामध्ये याच विषयावर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये फार प्रखर आंदोलन होईल असं मला वाटतं. आणि खरं म्हणजे यापूर्वी भाजपनं सांगितलं होतं अबकी बार 400 पार, पण त्याला 400 पार करता आले नाही तर 350 पार करता आले नाही. पण जे काही पार केलेलं आहे ते या बोगस पद्धतीनं हडीलहप्पे करून मतदानाची फेराफेरी करून ते सत्तेमध्ये आलेले आहेत. म्हणूनच आत्ताचे जे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदी हे चोर नाहीत तर महाचोर आहेत असं म्हटलं तर ते चूक ठरणार नाही.
गेल्या 14 वर्षामध्ये पहिल्यांदा 300 खासदार मोर्चात सहभागी झाले, पण त्यांना पोलिसांनी पकडून नेलंय, डिटेंड केलेलं आहे. एक एक खासदार 20-20 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतं, जवळपास 300 गुणिले 20 लाख 60-70 कोटी लोकांचं प्रतिनिधित्व जे करतात त्यांना काल अटक करण्यात आलेली आहे. सर, प्रश्न विचारण्यालाच अटक करतायत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कसं बघताय तुम्ही या गोष्टीकडे?
बरोबर आहे. लोकशाही पद्धतीमध्ये निवडणुका हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि या निवडणुका जर ट्रान्सपरंट पद्धतीने होत नसतील, पारदर्शकता त्याच्यात नसेल, तर मग अशीच माणसं सत्तेवर येत राहणार. विधानसभेत पत्ते खेळणारी, विधानसभेच्या हॉटेलमध्ये वेटरला मारणारे असे लोकप्रतिनिधी, आपल्या घरात नोटाचं बंडल उघडं ठेवून ते त्याचं व्हिडिओ दाखवणार, व्हिडिओ शूटिंग करणारे, हे अशीच मंडळी येतील. आणि म्हणून राहुल गांधी विरोधी पक्षनेते आणि सर्व पक्षांनी मिळून जे कालचं आंदोलन केलं त्याच्यात इंडिया आघाडीने, त्याच्यात भारतीय कम्युनिस्ट पक्षही होते, कॉम्रेड संतोष कुमार होते, दुसरेही खासदार होते आणि त्यांना अटक करण्यात आली.
इंडिया आघाडी,
खरं तर आमचं म्हणणं असं आहे की सर्वात जास्त काळ संसदेत राहिलेले कॉम्रेड इंद्रजित गुप्ता होते, ते लोकसभेचे सभापतीही होते आणि ते देशाचे गृहमंत्रीही होते.
गृहमंत्री सुद्धा होते, देशाचे गृहमंत्री,
त्यांनी निवडणुकीच्या संदर्भात काही शिफारशी केलेल्या आहेत, त्या शिफारशी स्वीकारण्याची आज वेळ आलेली आहे. डिस्प्रपोर्शनेट सगळं चालू आहे आज, प्रपोर्शनेट रिप्रेझेंटेशन पाहिजे असं त्यांचं जी शिफारस आहे ती का स्वीकारत नाहीये? बरं, दुसरी गोष्ट, राहुल गांधी आणि विरोधी पक्ष कुणावर टीका करतायत? नरेंद्र मोदीवर किंवा ह्यांच्यावर नव्हती ती टीका, नाही, ती निवडणूक आयोगावर होती.
भाजप निवडणूक आयोग.
त्याचं उत्तर भाजप देत आहे. म्हणजे किती मनाला खटकते ते, आपण उघडे पडतोत का काय? ते बॅकफुटवर गेलेले आहेत. त्यांना समजलेले की आपली चालाकी उघड झालेली आहे. इतकं सगळं करून ते 40 37 36 37 टक्क्याच्या पेक्षा ते जास्त नाहीये.
एकंदरीत अनेक महत्वाचे प्रश्न समोर आलेले आहेत. समारोपाकडे मी घेऊन जातोय. शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न आहे की सर, देशामध्ये अच्छे दिन येतील या नाऱ्यावरच ते निवडून आले होते. शेतकरी परेशान आहे, कष्टकरी परेशान आहे. आज प्रचंड मोठा मोर्चा निघालेला आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. प्रश्न तोच आहे की प्रत्येकाला तो टच करून गेलेला आहे प्रश्न, मताची चोरी झाली आहे का? मत हे पवित्र मानलं जातं, पण त्याची चोरी झाली असा आरोप देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी करतायत आणि त्याला उत्तर अजूनही आयोग देत नाहीये, उलट त्यांनाच ॲफिडेव्हिट देण्यासाठी सांगताय. तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
जसं की आज निवडणूक आयोगावर आरोप केल्यानंतर भाजप बोलतंय. आपल्याकडे एक मराठीमध्ये एक म्हण आहे, चोराच्या मनात चांदणं. पण नुसतं चांदणंच नाही, पूर्णचे पूर्ण आकाश. आणि अजून एक म्हण आहे की दाल में कुछ काला है. आता लोक म्हणू लागले की दाल में कुछ काला नाही, पुरी की पुरी दाल काली आहे. आणि त्याच्यामुळे आता ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं, पण याही पूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर तिष्टा सेटलवाड ज्या फार मोठ्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्यांनी आणि काही IAS, retired IAS अधिकाऱ्यांनी एक कमिटी स्थापन करून याचा एक जवळपास 350-400 पानाचा एक रिपोर्ट तयार केला आणि अभ्यासपूर्ण रिपोर्ट आहे. आणि आपल्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातल्या देखील मतांची चोरी झाली असं त्या रिपोर्टमध्ये आहे. जवळपास 100 पेक्षा जास्त जागामध्ये त्या ठिकाणी फेरफार झालेला आहे असं तिष्टा सेटलवाड यांच्या रिपोर्टमध्ये ऑलरेडी ते आहे. असा
म्हणजे याचा अर्थ असा काढावा, संभाजीनगरचा एक खासदार मॅनेज होऊन आलेला.
बिलकुल. आम्ही आमचे जे उमेदवार होते त्यावेळेसचे चंद्रकांत खैरे इंडिया आघाडीचे, त्यांना हे कळवलं होतं, त्यांना हा रिपोर्ट पाठवला आणि त्यांना विनंती केली होती की तुम्ही हे पत्रकार परिषद घेऊन हे मांडा आणि हायकोर्टात पिटिशन फाईल करा किंवा हे जनतेत तरी जाऊ द्या, हे त्यांना देखील कळवलेलं होतं. त्यामुळं आता म्हणजे मी तुमच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो की लोकांनीच आता येऊन पुढे म्हणावं की आम्ही भाजपला मतदान केलं. आपण हे तर आहेच, समजा मतांची चोरी झालेलीच आहे, परंतु आम्ही ज्यांच्याकडे जातो असं कोणी आम्हाला माणूस सापडत नाही की जो म्हणतो की नाही नाही मी भाजपला मतदान केलं. आणि आता मोदींनी पण सांगावं किंवा भाजपने सांगावं की भाजपला मतदान केलं कोणी, त्याच्यामुळे लोकही म्हणत नाही की आम्ही भाजपला मतदान केलं. आणि अच्छे दिनचा जो विषय आहे ते आता 14चाच विषय झाला, तो 14 नंतर 19 आलं, 19 नंतर आता 24 आलं. लोकांचे कुठलेही प्रश्न त्यांनी सुटलेले नाहीत आणि उलट महागाई दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. या लोक त्रस्त आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळाला आता ते घाबरलेले आहेत, त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. आता म्हणजे प्रधानमंत्री पळू पळू जात आहेत, उत्तर देऊ शकत नाहीत, त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला आहे, पाणी प्यावं लागतं त्यांना. त्यामुळं लोक परेशान आहेत आणि सरकार देखील स्वतःच जे उघडं पडते ते झाकण्यामध्ये परेशान आहे.
एकंदरीत छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातून हे सगळे मंडळी आलेली आहेत. अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या रस्त्यावरची लढाई ते लढतायत.
सरळ सरळ त्यांनी सांगितलं की मतपत्रिकेमध्ये मतदान जी यादी आहे मतदारांची त्याच्यामध्ये घोळ झालेला आहे, याच्यावर त्यांचाही विश्वास झालेला आहे. राहुल गांधींनी जे अभ्यास केलाय तो अभ्यास शेवटपर्यंत झिरपलाय, हेच पडसाद सगळीकडे उमटलेले दिसत आहेत. मी Anwar Alamnur Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.